तर रेल्वे दुर्घटनेमध्ये आतापर्यंत चार जणांचा मृत्यू झालेला आहे. जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. सकाळी साडेनऊच्या दरम्यान हा रेल्वे अपघात झाला आणि यामध्ये चार जणांचा मृत्यू झालेला आहे असं कैलास पवार यांनी म्हटलेलं आहे. तर डॉक्टर कैलास पवार यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
माझ्यासोबत जिल्हा शल्यचिकित्सक कैलासजी पवार आहेत. सर, कशा प्रकारे तात्काळ त्या ठिकाणी आपण टीम पाठवल्या होत्या, कशा प्रकारे हे रुग्ण रुग्णांची अवस्था काय होती आणि किती रुग्ण जे आहेत ते दगावलेले आहेत?
जेव्हा कळलं इन्सिडेंट घडलेलं आहे, आम्ही तात्काळ ॲम्ब्युलन्स तिकडे पाठवले होते, काही डॉक्टर्स पण गेले तिकडे आणि तिकडे लोकल लोकांनी, रेल्वे पोलिसांनी आणि रेल्वेच्या लोकांनी तिकडे मदत करून काही लोक ऑलरेडी शिफ्ट करायला सुरुवात झाली होती. जवळपास नऊ लोक, तेरा लोक त्या गाडीतनं खाली पडले होते. त्यात तिथे चार लोकांची तिथे डेथ झाली होती. नऊ सिरियस पेशंट आहेत. त्यात तीन बॉड्या जे डेड बॉडी जे आहे आपल्या सिव्हिलला आलेलं आहे, एक कळव्यामध्ये आहे, ते रेल्वे पोलीसचं आहे मच्छिंद्र गोतरणे म्हणून, आणि बाकीचे नऊ पेशंटपैकी दोन पेशंट खूप सिरियस आहे, ज्याला डोक्याला खूप लागलं आहे, पोटाला लागलं आहे, छातीला लागलं आहे, त्याला प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. सात पेशंटवर सगळं आता इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, एक्सरे वगैरे, सी टी स्कॅन वगैरे करून कुठे कुठे त्यांना इंजरी आहे, काही ब्लंट ट्रॉमा आहे का, किंवा कुठे काही रक्तस्राव झाला आहे का, या गोष्टी करून त्या इमिजिएट ट्रीटमेंट करण्याची अख्ख्या छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलचे जेवढी टीम आहे महानगर तिकडे तिकडे काम करते आहे.
सर, हे जे मृत झालेले रुग्ण आहेत त्यांची काही नावं कळली आहेत का? त्यांच्या रुग्णांपर्यंत, त्यांच्या नातेवाईकांपर्यंत काही आपण पोहोचवलेलं आहे?
एक मच्छिंद्र गोतरणे रेल्वे पोलिसाच एक आहे, एक सरोज केतन म्हणून नाव आहे, एक गुप्ता नावाचा पेशंट आहे आणि एक पेशंट जो आहे तो इथला शहा म्हणून आहे. शहाची आयडेंटिटी होणं बाकी आहे, तर डेबिट आणि क्रेडिट कार्डवर त्याचं नाव आम्हाला कळलं आहे, बँकेतनं आम्ही ते कन्फर्मेशन करून घेतो आहे.
नक्कीच एकंदरीत पाहायचं झालं तर तेरा रुग्ण तेरा जे प्रवासी आहेत ते पडून जखमी झाले होते, त्यातले चार रुग्ण जे आहेत ते दगावलेले आहेत. पुढील जे नऊ रुग्ण आहेत त्याच्यापैकी दोन रुग्ण हे सिरियस असल्यामुळे त्यांना खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेले आहे. सात रुग्णांवरती छत्रपती शिवाजी महाराज कळवा रुग्णालय या ठिकाणी उपचार सुरू असल्याचं जिल्हा शल्यचिकित्सक कैलास पवार यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.